घरगुती पाण्याच्या पितळी मीटरची चोरी प्रकरणी दोघांना अटक. कोल्हापूर शहरातून घरगुती पाण्याच्या पितळी मीटरची चोरी केल्याप्रकरणी प्रदीप बाळू मस्के, वय वर्ष 24, राहणार भगत गल्ली तारदाळ याला आणि विकत घेणाऱ्या बाळू आनंदराव गोसावी, राहणार खोतवाडी या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून त्यांच्याकडील 1 लाख रुपये किमतीचे 39 पितळी पाण्याचे मीटर जप्त करून त्यांना पुढील तपासासाठी जुना राजवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला कोल्हापूर शहरात होत असलेल्या घरगुती पाण्याच्या मीटरच्या चोरीचा तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माहिती घेऊन तपास करीत असताना ही चोरी पोलीस रेकॉर्डवरील प्रदीप मस्के यांनी केली असून या चोरीतील मीटर विक्रीसाठी कबनूर येथे ओढ्याजवळ येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात सापळा रचून पोलिसांनी प्रदीप मस्के याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडील 10 पितळी मीटर ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आणखीन मीटरची चोरी करून ती खोतवाडी येथील बाळू आनंदराव गोसावी याला विकल्याचे सांगितले. त्यानंतर बाळू गोसावी याला ताब्यात घेतले असता त्याने चोरीतील मीटर विकत घेतल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडील 39 मीटर जप्त करून दोघांच्याकडून एकूण 1 लाख रुपये किमतीचे 39 मीटर जप्त करून लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेले 3 जुना राजवाडा पोलीस ठाण्यात 2 आणि शाहूपुरी पोलीस ठाण्यात 2, एकूण 7 पाण्याच्या मीटर चोरी प्रकरणातील गुन्हे उघडकीस आणून 41 पैकी 39 पाण्याच्या पितळी मीटर जप्त करण्यात यश आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस सुरेश पाटील, राम कोळी, सागर माने, गजानन गुरव, कृष्णात पिंगळे, राजेंद्र वरडेकर, अमित सर्जे, संजय पडवळ आणि विनोद कांबळे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाण्याचे जे मीटर आहेत ते चोरी होण्याचे प्रमाण मागील काही दिवसामध्ये वाढले होते आणि पाण्याचे मीटर हे लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब श्री महेंद्र पंडित साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना पाण्याचे मीटरच्या ज्या चोऱ्या होत आहेत त्या उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जाधव व त्यांचे पथक यांनी तांत्रिक माहिती घेतली असता प्रदीप मस्के हा अभिलेखावरील आरोपी हा पाण्याचे मीटर चोरीत असल्याबाबतची सर्व माहिती मिळाली. त्या सापळा लावून कबनूर या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून 10 पाण्याचे मीटर हस्तगत करण्यात पोलीस पथकास यश आले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक तपास केला असता तो ते पाण्याचे मीटर बाळू गोसावी यास विकत असल्याचे निष्पन्न झाले. बाळू गोसावी यास देखील ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता 29 पाण्याचे मीटर असे एकूण 39 पाण्याचे मीटर हस्तगत करण्यास कोल्हापूर जिल्हा पोलीस दलास यश आलेले आहे. हे सर्व मीटर कुठून चोरले याबाबत माहिती घेतली असता सर्व मीटर हे लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, राजवाडा या पोलीस ठाणे हद्दीतून चोरल्याचे निष्पन्न झाले. त्या ठिकाणी गुन्हे देखील दाखल असून 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपीकडून सर्व मुद्देमाल व आरोपी यांना पुढील कारवाई कामी राजवाडा पोलीस ठाणे यांना दिलेले आहे.